अजित पवार, शरद पवार यांची 10 मिनिटं बंद दाराआड चर्चा. पुण्यातल्या कार्यक्रमानंतर झालेल्या काका पुतण्याच्या भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. Balasaheb Thackeray आंना भारतरत्न दिला तर सावरकरांचाही गौरव करा, संजय राऊत यांची केंद्र सरकारकडे मागणी. Walmik Karad आणि पोलीस अधिकाऱ्याची ऑडिओ क्लिप समोर, PI Sheetal कुमारांसोबत फोनवरून संभाषण व्हायरल. पुण्यात क्रौर्याची परिसीमा, मुलासमोरच पतीकडून पत्नीची हत्या, हत्येचा व्हिडिओ बनवून व्हायरल. अभिनेता Saif Ali Khan हल्ल्या प्रकरणामध्ये मोठा ट्विस्ट. सीसीटीव्हीमध्ये दिसणारा आरोपी माझा मुलगा नाही, पोलिसांनी चुकीच्या व्यक्तीला अटक केली, संशयित आरोपीच्या वडिलांचा दावा. पुण्यात गुइलेन बॅरी सिंड्रोमचं थैमान, रुग्णांची संख्या 49 वर, महापालिका अलर्ट मोडवर, 12 रुग्ण व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती.